Hello guys, welcome to my vlog. तर आज आहे आमच्या बाबूचा बारसा. तर आम्ही आल्यावर बारशाला. तर मी तुम्हाला आतमध्ये गेल्यावर दाखवतो काय काय होतं ते. तर आता आतमध्ये जाऊ आणि भेटू.
ठेवू की देऊ? ठेवा. क्या बात आहे. दोघांसाठी प्लीज एकदा जोरदार टाळ्या. त्यांनी सांगितलंय मला ठेवायला. जा लवकर देऊन ये मम्मीला. लवकर लवकर द्यायचंय. ओके, थर्ड आयटम जे तुम्हाला आणायचे ते आहे एक जेंट्सचा बेल्ट. भेटलेले भेटलेले बाळा, भेटलेले मला. ओके, कोणाचं बेल्ट आणलं तिथे? ओके, परत तुमचंच. अरे बापरे, चालेल ना? ठेवणार आहे मी म्हणून. बाकी सगळं सामान दिलेलं आहे, पण हे ठेवणार आहे मी. पार्ट म्हणजे हे समारंभ मग तुमच्यामुळे आठवण ठेवतील लोक. चालेल चालेल बोलतात. काय करायचं? देऊया की ठेवूया? देऊया. जा लवकर द्यायचंय, लवकर लवकर, स्लोली. दीदी, दीदी येते. कुठली दीदी आहे? दीदी ठेव, चालेल. बापरे, किती मोठं मन आहे. टाळ्या वाजवा. काय हसताय? टाळ्या वाजवायच्या दीदीसाठी. अच्छा, पैसे परत देऊ. तेच तर मेन आहे, तेच पाहिजे मला, म्हणून विचारलं. ते काय आहे ना, माझ्याकडे पैसेच नव्हते घरी जायला, म्हणून मागवलं. चालेल? ठेवू मी? ठेवू का? हा ऑप्शन आहे हा. मम्मी पप्पा कुठे आहेत? मम्मी पप्पा कुठे आहेत तिचे? आलेले आहेत का? आलेले आहेत? कुठे आहे मम्मी पप्पा? कुठे आहे मम्मी? क्या बात आहे. सुपरफास्ट प्रोडक्शन आहे तुमचं एकदम. मला जमणार नाही उचलून यायला आणायला. तुम्ही आणाल का माझ्यासाठी? आणाल? ठीक आहे. इकडे जेवढे पण लोक आले आहेत ना, सगळ्यांना उचलून आणायचं आहे. जावा लवकर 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 आणायचे. सगळे लोकांना आणायचे आहेत. पळा लवकर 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 पळा. लेडीज लोक उठा, चेअर सोडा आणि पुढे या लवकर लवकर. गेम्स खेळणार आहोत आपण, लवकर या.
लवकर लवकर यंगस्टर्स, तुम्हाला पण यायचंय, तुम्हाला पण यायचंय, लवकर लवकर या. काय लाजताय तुम्ही असं, बापरे. उठा लवकर लवकर. ओके, आता तुम्हाला जोडीने व्हायचंय, दोन दोन जोडी, जोडी पकडा लवकर लवकर.
तू झोपले का?
कानात बोल आणि मस्तपैकी कर. बोल पहिला कानात, त्याच्या कानात बोल ना तू.
काय? कोणला? कोणला? कोणी दिला? छोटीला ठेवले पाकिटा पकडायला. तर तुम्ही ध्रुवांश कोण होता? तर कसा वाटतं आजी झाल्याबद्दल? तुम्ही ध्रुवांश कोण होता? तुम्ही ध्रुवांश कोण होता?
आणि ही योजना बंद झाली तर?
तुम्ही ध्रुवांश कोण होता? ध्रुवांश कोण होता तुम्ही? कसं वाटतंय? तुम्ही बाबू ध्रुवांश कोण होता? तिघी पण. तर बाई, आज पोऱ्याचं बारसं आहे, तर तुला कसं वाटतं? मग पोऱ्याचं नाव काय ठेवलंय? अच्छा.
ध्रुवांश बोल, ध्रुवांश नाव ठेवलं पोऱ्याचं, बोल. अरे बोल ना.
तर गाईज, इथं बघू शकता हे कसं बसलंय.
हे आमचा छोटा ब्लॉगर आला.
पिल्लू, पास करायचे, द्यायचे तुला. हा, चला स्टार्ट.
मी डकची आवाज.
टाळ्या वाजवायचंय. व्हेरी गुड बच्चा. कुठे मम्मी, कुठे? टेबल ठीक आहे.
4 1 4, 4 8, 4 3 12.
4 2 12. परत बोल, परत बोल.
4 4 16, 4 5 20, 4 6 20, 4 6 24, 4 4 7 28, 4 8 20.
मग टूचा बोल.
4 8 जा, लास्ट संपलंय, दोनच राहिले.
छोटी मुलगी आहे ना तिला.
23.
23 नाही.
तर गाईज, आता सगळीच चालली आहेत आणि रित्तांचे आई आई बाबा आहेत, म्हणजे नानीचे मम्मी आणि पप्पा. तर आता ते पण चाललं.